गणित दिले बघा, खालील दिलेल्या श्रृंखलेत पहिल्या पंधरा पदांची बेरीज किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. मग आता ही जे काही बेरीज दिलेली आहे त्याची ट्रिक्स तुम्हाला पहिले मी सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. बघा ट्रिक्स कशा प्रकारची आहे. ट्रिक्स काढण्यासाठी पहिले तर तुम्हाला पहिलं पद माहिती आहे, दोन गुणिला तीन दिलेलं आहे. दुसरं पद एक गुणिला तीन गुणिला चार, आणि तुम्हाला सांगितलं की पंधराव्या पदाची बेरीज काढा. पहिले तर तुम्हाला हे पहिलं पद आहे फर्स्ट, हे सेकंड पद आहे, आणि तुम्हाला पंधरावं पद काढणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की पहिलं पदाचा शेवटचा आकडा तीन आहे, दुसऱ्या पदाचा शेवटचा आकडा चार आहे. म्हणजे पहिल्या पदामध्ये दोन मिळवले तीन होतात, दुसऱ्या पदामध्ये दोन मिळवले तर चार होतात, तसंच पंधराव्या पदामध्ये दोन मिळवले तर ते सतरा होतील, म्हणजे सोळा गुणिला सतरा अशा प्रकारची ही सिक्वेन्स असणार आहे. मग आता ट्रिक काय आपली बघा, सगळ्यात बिनकामाची ट्रिक म्हणा समजा सध्याच्या घडीला जर अशा प्रकारची सिक्वेन्स आली तर, म्हणजे ज्याला काही डोकं लावायचं काम नाही. किती संख्यांची बेरीज करायला सांगितली तुम्ही, अंशामध्ये एक किती वेळेस आलाय तर पंधरा वेळेस आलाय, पंधरा अंशामध्ये घ्यायचा, सगळ्यात छोटा आकडा दोन गुणिला सगळ्यात मोठा आकडा किती आले, दोन गुणिला सतरा, सतरा दोन्ही चौतीस. ठीक आहे, हे डायरेक्ट उत्तर आलं. ठीक आहे, आता ही ट्रिक कधी कामी येते, ज्यावेळेस याच्यामध्ये फरक एकचा असेल तरच. ठीक आहे, जर फरक वेगळा आला म्हणजे इथे दोनच्या ऐवजी दोन गुणिला चार आलं किंवा तीन गुणिला पाच आलं, पाच गुणिला सात आलं, अशा प्रकारचे गणित आले तर काय करणार? मग त्या कंडिशनमध्ये पण एक फॉर्म्युला आहे, एक छेदामध्ये डिफरन्स. म्हणजेच काय, डिफरन्स म्हणजे काय, ह्या दोन संख्यांमधला फरक, ह्या दोन संख्यांमधला फरक, आणि म्हणजे प्रत्येक छेदस्थानी ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्यांच्यामधला फरक, पहिले पद वजा शेवटचे पद. आता ह्याच्यामध्ये फरक एक एकचा आहे, मग एक छेदामध्ये एक लिहा नका लिहू, काही फरक पडत नाही. मी डायरेक्ट लिहितो पहिले पद म्हणजे कोणते, हे वालं पहिलं पद, मग एक छेद दोन वजा मोठं पद कोणतं आहे, शेवटचं पद, सॉरी शेवटचं पद कोणतं आहे, एक छेदामध्ये सतरा वजा एक छेदामध्ये सतरा. याला सॉल्व केलं तर हा सतरा तिकडे जात असतो, वजा दोन अंशस्थानी सतरा गुणिला दोन किती येणार आहे, सतरातून दोन गेले पंधरा छेदामध्ये चौतीस. ठीक आहे, ही एक दुसरी पद्धत आहे. आता ह्या पद्धतीला लक्षात ठेवायचं असेल तर तुम्हाला याला कन्सेप्टची जोड असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता कन्सेप्ट समजून घ्या सगळ्यात पहिले, आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला वेगवेगळे त्याचे अँगल पण सांगणार आहे, समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे, एक छेदामध्ये दोन गुणिला तीन. याला मी एक छेदामध्ये दोन वजा एक छेदामध्ये तीन असं पण लिहू शकतो. किंवा तुम्हाला असं सुचलं नाही पण हे असं तुम्हाला दिलेलं आहे असं समजा, आता सध्या ह्याचं विसरून जा, असं दिलेलं आहे परीक्षेमध्ये एक छेदामध्ये दोन वजा एक छेदामध्ये तीन. मग ह्याला तुम्ही कसं सॉल्व्ह करणार, हा तीन अंशस्थानी जातो, वजा दोन या साईडला जातो, छेदामध्ये काय येतं दोन गुणिला तीन, दोन गुणिला तीन म्हणजेच किती येणार आहे दोन आणि वजा सॉरी तीन वजा दोन किती येईल एक छेदामध्ये दोन गुणिला तीन. ठीक आहे, सेम तसंच एक छेदामध्ये तीन गुणिला चार जर मी घेतला तर मी त्याला एक छेद म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही काय म्हणू शकता की ही जी संख्या आलेली आहे एक छेदामध्ये दोन छेदामध्ये तीन, याला मी असं लिहू शकतो. ठीक आहे, याला मी असं लिहू शकतो. मग सेम तसंच एक छेदामध्ये तीन गुणिला चार याला मी एक वजा तीन छेद चार असं लिहू शकतो. जर तुम्हाला डाव क्रॉस चेक करायचं असेल तर हा चार वरती लिहा, हा तीन इकडे लिहा, छेदस्थानी तीन गुणिला चार म्हणजेच किती येणार आहे एक छेदामध्ये तीन गुणिला चार. मग ह्याला मी असं पण लिहू शकतो. ठीक आहे ना, मग ह्याच्याच कन्सेप्ट आपण इथे वापरणार आहोत. म्हणजेच काय की एक दोन छेदामध्ये तीन याला मी कसं लिहिणार, एक छेद दोन वजा एक छेद तीन अधिक, अधिकचं चिन्ह आहे ह्याच्यामध्ये, या दोघांची बेरीज करायची होती, एक छेदामध्ये तीन वजा एक छेदामध्ये चार, पुढे काय होतं ती चार, पुढे काय होतं एक छेदामध्ये चार गुणिला पाच होतं. मग मी एक छेदामध्ये चार वजा, अजून मोठी संख्या आहे परत ती वजा करायची, प्लस डॉट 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 करत गेलो आणि शेवटचा आकडा किती होता एक छेदामध्ये सोळा वजा किती येणार आहे वजा एक छेदामध्ये सतरा. ठीक आहे, कारण की आधीची संख्या प्लस होते, बघा इथे पण आधीची संख्या प्लस आहे, शेव दुसरी संख्या वजा होते, अधिकची सं पहिली संख्या प्लस आहे, शेवटची संख्या वजा होते, आधी पहिली संख्या प्लस लास्टची संख्या वजा, मग सोळा गुणिला सतरा, पहिली प्लस ही मायनस. मग आता जर बघितलं तुम्ही नीट ऑब्झर्व केलं ह्या गणितामध्ये तर हा मायनस एक छेद तीन आणि प्लस एक छेद तीन कॅन्सल होईल, मायनस एक छेद चार प्लस एक छेद चार कॅन्सल होईल, मायनस एक छेद पाच आणि तसे क्ला कॅन्सल होत जातील. तसंच इथे मायनस एक छेद सोळा असेल आणि प्लस एक छेद सोळा कॅन्सल होतील, मग उरतील काय, उरतील एक छेदामध्ये दोन वजा एक छेदामध्ये सतरा. मग याला जर तुम्ही सॉल्व केलं तर हा सतरा इकडे जाईल, वजा दोन इकडे जाईल आणि सतरा गुणिला दोन म्हणजेच किती येणार आहे पंधरा छेदामध्ये चौतीस. ठीक आहे, हा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, मग आता ह्याच्यासाठी डिफरन्स का घ्यायचा, हा फॉर्म्युला का लक्षात ठेवायचा, बघा हा फॉर्म्युला का लक्षात ठेवायचा, त्याच्या मागचं कारण समजून घेणं गरजेचं आहे. बरं, आता ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने पण लिहिता येतं, ते पण समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता ह्याला कसं दाखवू शकता तुम्ही, एक दोन गुणीला तीन म्हणजे सहा लिहितील, अधिक एक तीन गुणीला चार म्हणजे बारा लिहितील, एक चार गुणीला पाच म्हणजे एक छेदामध्ये वीस लिहितील. असं करत डॉट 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 समजा तुम्हाला असा प्रश्न दिला, काय असू द्या, काही पण असू द्या, आता मी एक छेदामध्ये नव्वद लिहितो, काही पण असू द्या, ठीक आहे. सध्या आपल्याला कन्सेप्ट समजण्याशी मतलब आहे. मग हे सहा बारा वीस आणि असं नव्वद दिसलं तर लगेच ट्यूब पेटली पाहिजे की सहा म्हणजे किती होतं दोन गुणीला तीन, चार बारा म्हणजे किती होतं तीन गुणीला चार, वीस म्हणजे किती होतं चार गुणीला पाच, नव्वद म्हणजे किती होतं नऊ गुणीला दहा. आता ते तुम्ही जोपर्यंत गणित बघणार नाही, त्याचा अप्रोच तुमच्या मनामध्ये डेव्हलप नाही होणार तोपर्यंत कसं आहे हे सुचणार नाही. म्हणून हे सुचावं म्हणून मी अशा प्रकारे सांगतोय, गणित अशा प्रकारचं पण येऊ शकतं. मग याला सॉल्व्ह करायची पद्धत काय की एक ह्याच्यामध्ये फरक एक आहे, डिफरन्स, ठीक आहे. पहिलं पद, पहिलं पद काय एक छेदामध्ये दोन वजा ह्याचं शेवटचं पद एक छेदामध्ये दहा. डायरेक्ट आता ह्याच्यामधला डिफरन्स एक आहे, मी डायरेक्ट एक लिहितो किंवा नाही लिहिला तरी चालेल. एक छेद दोन वजा एक छेद दहा, सॉरी डायरेक्टच सॉल्व करू आपण याला. हा दहा तिकडे लिहिला, वजा दोन इकडे लिहिला, छेदामध्ये दोन गुणिला दहा म्हणजे वीस, किती होतील आठ छेदामध्ये वीस, आठ छेदामध्ये वीस किती होतील उत्तर. याला जर तुम्ही सॉल्व केलं तर हे येणार आहे दोन छेदामध्ये पाच, ठीक आहे. चारने भाग दिला दोन इकडे, दोन छेदामध्ये पाच, ठीक आहे. आता जर ह्याच्यामध्ये एकचा फरक आहे म्हणून हे डिफरन्स लिहिता येतो, मग आता हा डिफरन्स का लक्षात ठेवायचा ह्याचं पण मेन मुद्दा लक्षात घ्या. समजा गणितात दिलं, ठीक आहे, इम्पेशंट होऊ नका, गणितात दिलं की तीन छेदामध्ये पाच दिलं आहे, प्लस एक छेदामध्ये पाच गुणिला सात दिले, प्लस डॉट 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 एक छेदामध्ये अकरा गुणिला तेरा दिले. आता मी काहीतरी उदाहरण घ्यायचं म्हणून घेतोय. इथे डिफरन्स कितीचा आहे दोनचा. बरं आता तो डिफरन्स का कुठून येतो ना हे लक्षात राहावं म्हणून ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. मग एक तीन छेदामध्ये तीन गुणिला पाच ह्याला जर मी कसं लिहिलं एक छेदामध्ये तीन वजा एक छेदामध्ये पाच, ह्याला जर मी सॉल्व केलं तर हा पाच हा तीन, तीन गुणिला पाच, ठीक आहे. वरती किती आला दोन छेदामध्ये तीन गुणिला पाच. मग आता बघा नीट जर लक्ष दिलं ना तुम्ही तर तुम्हाला पाहिजे होते एक, एक छेदामध्ये तीन गुणिला पाच आणि आलं काय तुम्हाला दोन तीन गुणिला पाच. तुम्हाला काय पाहिजे एक पाहिजे अंशामध्ये. मग इथे एक पाहिजे असेल तर तुम्ही काय करणार एक छेद दोनने गुणणार. मग हा डिफरन्स कुठून क्रिएट झाला, डिफरन्स कुठून क्रिएट झाला हे लक्षात जर तुम्ही घेतलं तर ह्या दोघांमधलं जे अंतर आहे, ह्या दोघांमधला जो फरक आहे तो अंशस्थानी आला आणि तो काढण्यासाठी त्याला एक बनवण्यासाठी ह्या डिफरन्सने आपण भाग देत असतो. बघा आता हे सेम, हे जे सेम आहे याला जर मी सोडवायचा प्रयत्न केला तर कसं येणार बघा, एक छेदामध्ये तीन वजा एक छेदामध्ये पाच, ह्याच्या बाहेर मला एक छेद दोन घ्यावा लागणार, कारण हा पाहिजे मला, हे पाहिजे मला. ठीक आहे, याला मी असं लिहू शकतो. ठीक आहे, याला एक छेद दोनने गुणलं तर हा येईल, ह्याचाच अर्थ हा आहे, आणि ह्याला एक छेद दोनने गुणलं तरच येणार. प्लस पुढचं काय आहे, एक छेद दोन सेम तसंच येणार, कारण की ह्याच्यामधला फरक दोन आहे. परत जर तुम्हाला वाटलं तर एक छेद पाच वजा एक छेद सात जर तुम्ही सॉल्व केलं तर हे सात वजा पाच छेदामध्ये पाच गुणीला सात किती येणार आहे, दोन पाच गुणीला सात. बघा हा जो फरक आहे तो अंशस्थानी पण रिफ्लेक्ट होतोय, मग त्याला काढण्यासाठी तुम्हाला परत एक छेद दोनने गुणायचं आहे. एक छेद दोन, याला जर एक छेद दोनने गुणलं असतं तर एक छेद पाच वजा एक छेद सात असं आलं असतं. परत एक छेद दोन कॉमन घेतला असता, डॉट डॉट करत गेलो असतो, शेवटी पण काय आलं असतं, डॉट डॉट करत किती आलं असतं, एक छेद अकरा वजा एक छेद तेरा. ठीक आहे, मग या सगळ्यांमधून जर मी एक छेद दोन कॉमन घेतला, जो किती आहे, जो यांचा डिफरन्स आहे, जो यांचा डिफरन्स आहे, मग काय उरणार आहे, पहिलं पद घेऊ आपण, कारण काय बघा हे पद तर येणार एक छेद तीन वजा एक छेद पाच. आता सगळ्यांमधून एक छेद दोन कॉमन घेतला तर एक छेद पाच वजा एक छेद सात डॉट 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 एक छेद अकरा वजा एक छेद बारा. ठीक आहे, सगळ्यामधला एक छेद दोन कॉमन घेतला आणि जो काही डिफरन्स आहे, मग इथे प्ल मायनसवाला प्लसवाला कटणार, मायनसवाला प्लसवाला कटणार, इथे पण मायनस एक छेद अकरा असेल जो कटेल इथे राहील. मग शेवटी काय राहणार आहे, एक छेद दोन जो की डिफरन्स आहे, आणि वरच्या साईडला किती राहणार, पहिलं पद एक छेद तीन वजा एक छेद बारा. मग याला तुम्ही सॉल्व करा. आता जे काही उत्तर असेल ते आपल्याला महत्त्वाचं नाही, आपल्याला महत्त्वाचं काय होतं इथे कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचे आहे, आणि ही ट्रिक्स जास्तीत जास्त दिवस लक्षात राहावं म्हणून हा कन्सेप्ट समजून घेण्याचं गरजेचं आहे की हा डिफरन्स लक्षात तरी ठेवणार कधी, जर तुम्हाला असं गणित आलं तर काय करणार. आता ह्यालाच कसं लिहू शकता माहिती आहे का, एक छेद पंधरा अधिक एक छेद किती होईल, पाच सता पस्तीस, एक छेद ते पण तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल, एक छेदामध्ये किती येणार आहे, ही तीन चार आणि वन फोर्टी थ्री येतील. मग यांची जर तुम्हाला बेरीज सांगितली असती तर त्याचाच अर्थ हे आहे. ठीक आहे, या दोघांचा अर्थ सेम आहे. ठीक आहे, मग ते तसं क्लिक व्हायला पाहिजे परीक्षेमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं डोकं उघडं ठेवा, पहा नीट. ठीक आहे, जर तुमचे काही डाऊट असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, बिनधास्त प्रश्न पाठवा. हा आपला एकोणसाठची मेंबरशिप आहे, ही आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.